नमस्कार. आपलं भविष्य आपल्या आजच्या छोट्या छोट्या कृतींवर अवलंबून असतं असं म्हणतात.
अगदी.
आज आपण याच विषयावर म्हणजे सवयींवर जरा सविस्तर बोलणार आहोत. फक्त 30 दिवसात काही निवडक सवयी बदलून आयुष्य कसं बदलू शकतं हे समजून घेऊया.
बरोबर. आणि यासाठी आपण mark reklau यांचं पुस्तक 30 Days Change Your Habits, Change Your Life याचा आधार घेतोय, म्हणजे त्याच्या मराठीतील माहितीचा.
हो, reklau हे एक सक्सेस आणि प्रोडक्टिव्हिटी कोच आहेत, नाही का?
अगदी. आणि त्यांचा भर असतो कृतीवर, प्रत्यक्ष बदल घडवण्यावर.
तर मग आपलं उद्दिष्ट काय आहे? सवयींमागचं सामर्थ्य समजून घ्यायचं.
आणि त्या महत्त्वाच्या सवयी कोणत्या ज्या खरंच बदल घडवू शकतात ते जाणून घ्यायचं.
ओके, मग सुरुवात करूया अगदी मुळापासून. सवयी म्हणजे नक्की काय? त्या कशा नकळत आपलं आयुष्य कंट्रोल करतात?
सवयी म्हणजे काय म्हणतात त्याला, आपल्या मेंदूचे ऑटो पायलट मोड आहेत.
Auto pilot?
हो, म्हणजे प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी विचार करायला लागू नये म्हणून मेंदूनी तयार केलेले शॉर्टकट्स.
अच्छा.
मग आता हे चांगलेही असू शकतात किंवा वाईटही.
अच्छा, म्हणजे चांगली सवय आपल्याला योग्य दिशेने नेते.
आणि वाईट सवयी चुकीच्या, अगदी नकळतपणे. आणि reklau म्हणतात की फक्त 30 दिवस लागतात एका नवीन सवयीचा पाया रचायला.
हां, फक्त 30 दिवस. मनारिक आहे. आणि त्यांनी अशा 7 महत्वाच्या सवयी सांगितल्यात. त्यातली पहिली कोणती?
पहिली आहे रोजचे उद्दिष्टे लिहिणे.
म्हणजे टू do list सारखं.
त्याच्या थोडं पुढे जाऊन ही फक्त कामांची यादी नाही, तर दिवसाला एक स्पष्ट दिशा देणं आहे, फोकस ठरवणं.
ओके, म्हणजे लक्ष केंद्रित राहतं म्हणायचं.
नक्कीच. आणि मग दुसरी सवय येते जी याला पूरक आहे, कृतज्ञता व्यक्त करणे, ग्रॅटिट्यूड.
अच्छा, म्हणजे आभार मानणं.
हो, सकाळी आणि संध्याकाळी अगदी काही मिनिटं आपल्याकडे काय चांगलं आहे याचा विचार करणं. यामुळे दृष्टिकोन खूप सकारात्मक होतो.
हे खरंय. म्हणजे आपण काय नाही यापेक्षा काय आहे यावर लक्ष देतो.
बरोबर. आणि तिसरी सवय आहे सकारात्मक स्वसूचना, म्हणजे अफर्मेशन्स.
अफर्मेशन्स म्हणजे स्वतःला चांगलं म्हणणं.
एक प्रकारे हो, पण ते फक्त वरवरचं नसतं. मी हे करू शकेन, मी शांत आहे, अशी विधानं स्वतःला सांगणं. याने आपल्या मनातल्या ज्या काही निगेटिव्ह कल्पना असतात ना, त्यांना आव्हान मिळतं, आत्मविश्वास वाढतो आणि कृती करायला प्रोत्साहन मिळतं.
हो हो. इंटरेस्टिंग. म्हणजे हे एक मानसिक ट्रेनिंगच आहे.
अगदी.
बर, चौथी सवय आहे सकाळची एक निश्चित दिनचर्या, म्हणजे मॉर्निंग रुटीन. लवकर उठणं, वाचन, ध्यान, व्यायाम. पण अनेकांना वाटतं की हे सगळं अवघड आहे, वेळ नसतो.
हो, वेळेचा प्रश्न येतोच. पण सकाळची ती शांतता, ती ऊर्जा, ती दिवसाचा टोन सेट करते. अगदी 15-20 मिनिटं जरी काढली ना स्वतःसाठी, मोठा फरक पडतो.
तरी फरक पडतो.
ही स्वतःसाठी केलेली गुंतवणूक आहे. आणि याच वेळेत कदाचित उद्दिष्टे लिहिणं किंवा कृतज्ञता व्यक्त करणं पण होऊ शकतं.
अच्छा, म्हणजे या सवयी एकमेकांना जोडलेल्या आहेत.
बरोबर.
पाचवी सवय आहे डिजिटल डिटॉक्स. सोशल मीडिया कमी करणं. हे आजच्या जगात किती प्रॅक्टिकल आहे? म्हणजे कामासाठी पण ऑनलाईन राहावं लागतं सतत.
खरंय, पूर्णपणे बंद करणं शक्य नाहीये आणि तशी गरज पण नाहीये. डिजिटल डिटॉक्स म्हणजे त्याचा जाणीवपूर्वक मर्यादित वापर करणं.
म्हणजे कसं?
म्हणजे समजा दिवसातला काही वेळ नोटिफिकेशन बंद ठेवणं किंवा सोशल मीडियासाठी ठराविक वेळच देणं, उगाच स्क्रोलिंग करत न बसणं.
यामुळे फोकस वाढतो आणि मानसिक शांतता मिळते म्हणायचं.
अगदी.
आणि सहावी सवय आहे वेळेच्या व्यवस्थापनासाठी टाइम ब्लॉकिंग.
टाइम ब्लॉकिंग हे काय आहे?
म्हणजे कामांनुसार वेळ निश्चित करणं. कॅलेंडरवर त्या कामासाठी ब्लॉक ठेवणं.
अच्छा, टू do लिस्टपेक्षा हे वेगळं कसं?
टू do लिस्टमध्ये फक्त कामांची यादी असते. इथे आपण त्या कामासाठी प्रत्यक्ष वेळ बाजूला ठेवतो. ईमेल चेक करेन असं नुसतं लिहिण्याऐवजी सकाळी 10 ते 10:30 ईमेलसाठी असं ठरवणं.
Okay okay.
म्हणजे कामाला सुरुवात करायला सोपं जातं.
बरोबर, टाळाटाळ कमी होते.
आणि शेवटची सातवी सवय कोणती?
रोज काहीतरी नवीन शिकणे. मग ते वाचन असेल, काही ऐकणं असेल.
याचं काय महत्व?
शिकण्याने आपला मेंदू ॲक्टिव्ह राहतो, आपलं जग बघण्याचा दृष्टिकोन विस्तारतो. रोज थोडं जरी नवीन शिकलो ना,
तरी त्याचा खूप फायदा होतो.
दीर्घकाळात खूप मोठा सकारात्मक परिणाम दिसतो. पर्सनल ग्रोथसाठी हे आवश्यक आहे.
या सात सवयी ऐकायला खरंच खूप प्रभावी वाटतायत, पण कोणतीही सवय लावायला सातत्य लागतं. 30 दिवस रोज करणं सोपं नाही.
अगदी खरंय. इथेच खरी कसोटी लागते. सातत्य महत्वाचं आहे, कारण सवय मेंदूत खोलवर रुजायला वेळ लागतो.
30 दिवस पुरेसे आहेत का?
Reklau यांच्या मते 30 दिवस हा एक चांगला टप्पा आहे, पाया रचावा. सगळ्यात महत्वाचं काय माहित आहे?
काय?
रोज थोडी प्रगती करणं, परफेक्शनच्या मागे न लागणं. Chase progress, not perfection.
हां, बरोबर. म्हणजे एखादा दिवस चुकला
तरी निराश व्हायचं नाही, पुढच्या दिवशी पुन्हा सुरुवात करायची.
आणि इथेच लेखकाचा तो मुद्दा येतो की बदल स्वतःपासून सुरू होतो. इच्छाशक्तीपेक्षा सवयींची एक सिस्टम तयार करणं जास्त महत्वाचं आहे.
अगदी. इच्छाशक्ती म्हणजे विलपावर मर्यादित असते, ती रोज कमी जास्त होऊ शकते, पण चांगली सिस्टम आपल्याला ट्रॅकवर ठेवते.
उदाहरणार्थ?
जसं की व्यायामाला जायचं असेल तर आदल्या रात्रीच कपडे काढून ठेवणं. ही एक छोटी सिस्टम झाली, सकाळी विचार करायला लागत नाही.
बरोबर. तर एकंदरीत आजच्या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की आपलं भविष्य आपल्या सवयी घडवतात आणि त्या सवयी निवडणं, त्या रुजवणं हे आपल्या हातात आहे.
नक्कीच. कोणतीही एक सवय, अगदी छोटीशी, निवडून पुढचे 30 दिवस सातत्याने करण्याचा प्रयत्न करणं ही एक चांगली सुरुवात ठरू शकते.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय, आपलं आयुष्य बदलण्याची जबाबदारी पूर्णपणे आपली आहे.
ही जाणीव ही एकाच वेळी आपल्याला शक्ती देते, पण मोठी जबाबदारी पण टाकते, नाही का?
हो, खरंय.
आपण कोणत्या सवयी निवडतो यावर आपलं भविष्य किती जास्त अवलंबून आहे, याचा विचार प्रत्येकाने करायला हवा.